नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आषाढ महिना हा अतिशय शुभ मानला जातो. या आषाढ महिन्यात भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या महिन्यात गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा अतिशय फलदायी अशी मानली जाते. आषाढ महिन्यात सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून केळीच्या झाडाभोवती जमा झालेलं सर्व कचरा हा स्वच्छ करून झाडाला नमस्कार करावा. मध्ये हळद घालून पाणी अर्पण करावे. नंतर केळीच्या झाडाला हळद घालून पाणी अर्पण करावे. त्याच्या देठाला गंगाजलाने स्वच्छ करा. त्यानंतर त्यावर गोपीचंदन, हळद याचा तिलक लावा. पिवळ्या रंगाचे कापड त्यांना अर्पण करा. हरभरा आणि गूळ अर्पण करा. नंतर श्री हरी विष्णूंची आरती करा. पूजेची सांगता करावी. अशा प्रकारे तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केली तर आषाढ महिन्याची फलप्राप्ती तुम्हाला आषाढ महिन्याची फलप्राप्ती होईल. मंडळी, ह्या महिन्यात अनेक सण आणि उपवास येतात, त्यामुळे रोज सकाळी लवकर उठून तुळशीच्या झाडेला अतिशय महत्त्व आहे, त्याची पूजा करा. ह्या महिन्यात तुळशीच्या झाडेला खूप महत्त्व आहे. पांडुरंगाला आणि भगवान विष्णूला देखील तुळशीचे पानं अर्पण करतात. या महिन्यात खास करून भगवान विष्णू आणि पांडुरंगाची विशेष सेवा केली जाते. तसेच आपल्या कुलदेवताची आणि आपल्या गावाकडील जे काही देवळे आहेत त्यांची देखील खास पूजा केली जाते. आपण ते पुढे बघणारच आहोत. आषाढ शुद्ध एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात असं मानलं जातंय की त्यामुळे या महिन्यात मंगल कार्य करत नाहीत, जसे की विवाह, गृहप्रवेश, मुंडन वगैरे टाळले जाते. याला चातुर्मास असेही म्हणतात. तसेच या काळात केलेले दान हे अनेक पटीने आपल्याला पुण्य वाढवते, आपल्या कर्मात वाढ होते. असे केल्याने आपले कर्म देखील वाढते. या महिन्यात दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करणे देखील आपल्यासाठी फार शुभ असते. ही एक साधी पण प्रभावी आध्यात्मिक सेवा आहे. आषाढ महिन्यात विष्णूची एकादशीचे व्रत आणि तुळशीची सेवा ही सर्व गोष्टी आपल्याला रोजच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. विशेषतः तुळशीची दररोज पूजा करणे, तिला हळद कुंकू वाहणे आणि तिची मनोभावे पूजा करणे देखील आपल्याला विशेष फलदायी प्राप्त होते. आषाढ महिना हा धार्मिक महिना आहे असे मानले जाते. एकंदरीत मंडळी, हा आषाढ महिना साधनेसाठी आणि निस्वार्थ भावनेने दान करण्यासाठी एक पवित्र संधी असलेला महिना आहे. आषाढ महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक जण व्रतवैकल्य धार्मिक कर्मांना विशेष महत्त्व देतात. तसेच या महिन्यात आषाढी एकादशी, गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा आणि जगन्नाथ रथयात्रा यासारखे महत्त्वाचे धार्मिक कार्यक्रम ह्या महिन्यात येतात. हे सणवार अतिशय प्रभावी आणि देवतत्व निर्माण करणारे असतात. या महिन्यात आपल्या आई भगवतीची पूर्ण मान सन्मान करून तिची पूजा करतात. आई भगवती ही आपल्या कुळाचे रक्षण करते असते, त्यामुळे तिचा मान सन्मान काही मुलींना घरी बोलवून काही महिलांना घरी जेवू घालतात. आषाढ महिन्यात सवासणी घालतात असे म्हणतात आणि ते सर्वजण करतातच. 6 जुलैला चातुर्मास सुरू होत आहे आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. या चातुर्मासात व्रतवैकल्य करतात, आपली सकारात्मकता वाढवतात, म्हणून जप तप करावे, भगवान विष्णूची सेवा करावी. हा महिना पूर्ण भगवान विष्णू आणि विठू माऊलीला समर्पित आहे, म्हणून विष्णूची आणि विठ्ठलाची सेवा देखील करावी. मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात आपण आपल्या कुलदेवीची आणि आपल्या देवतांची पूजा करायची असते. तुमच्या ग्रामदेवतेची पूजा करायची असते. आषाढ महिन्यात गोड चाणक्यांना खूप महत्त्व असते, त्याचाच खरा नैवेद्य मान सन्मान असतो. जेव्हा तुम्ही सुवासनी जेवू घालता तेव्हा त्या गोड चाणक्यांना नक्की खाऊ घाला. आषाढ महिन्यात सुवासनी जेवू घालता. मंडळी, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये एक महत्त्वाचं दैवत असते, ते म्हणजे म्हसोबा. हा म्हसोबा म्हणजे एक दगडच असून त्याला फक्त शेंदूर लावून त्याची पूजा करतात, पण ते आपल्याला नेहमी फलप्राप्ती देतात. त्यांची सेवा ही करावीच लागते. काही जण म्हसोबाची अतिशय मनापासून सेवा करून दर अमावस्या पौर्णिमेला सेवा करतात. तर मंडळी, ह्या आषाढ महिना धार्मिक महिना असल्यामुळे त्या दिवशी तुम्ही नक्की सुवासनी जेवू घालायच्या आधी तुम्ही म्हसोबाच्या देवाच्या मंदिरात जाऊन त्यांना नैवेद्य अर्पण करा. एक नैवेद्य आणि 7 आसरांसाठी म्हणजेच 7 मावलांसाठी 7 नैवेद्य आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर त्याचा एक अंड, लिंबू, नारळ, धूप, दीप, नैवेद्य तुमच्या परंपरेनुसार त्याची पूजा करा. ही पूजा पुरुषांनी करायची असते. सर्वप्रथम म्हसोबाला पाणी घाला, मावला यांना पाणी घाला. ज्या म्हसोबा मावलांना शेंदूर लावा. म्हसोबा मावला म्हणजे वेगळे देव नसतात, दगडाला शेंदूर लावतात, त्यांना आपण म्हसोबा मावला यांना मानतो. नंतर आपण तुमच्या परंपरेनुसार तुम्ही जो काही नैवेद्य बनवला असेल तो म्हसोबा मावलांना अर्पण करा आणि लिंबू त्रिशूळाला खोचा. नंतर नारळ हा सर्वांवर ओवाळून फोडा. तसेच तो दही भाताचे देखील नैवेद्य अर्पण करावेत. मावला यांना हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची असते. नंतर घरी येऊन तो नारळ तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता आणि नंतर सुवासिनी जेवू घालायचे असतात. अशी सेवा तुम्ही आषाढ महिन्यात करावी. ही सेवा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमा अशा वेळेस देखील करू शकता. अशी सेवा केल्यामुळे तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असतील, लग्नाचे किंवा दुसरे कुठलेही तुमचे काम अडलेले असतील ती पूर्ण होतील. घरामध्ये धनधान्य समृद्धी वाढते. म्हसोबा माऊला हे फार शक्तिशाली दैवत असते. त्यांचा एक वेगळा व्हिडिओ आपण करणारच आहोत. म्हसोबा या देवाला कधी घरात पूजायचे नसते, त्यांना माळ रानातच बाहेरच त्यांना पूजायचे असते. म्हसोबा हे रक्षक देवता आहेत, मोक्ष देवता नाही. त्यामुळे म्हसोबाची पूजा ही बाहेर करतात, घरात नाही. तर मंडळी, तुमच्या परंपरेनुसार आषाढ महिन्यात ह्या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही नक्की कराव्यात. त्यामुळे तुमच्या मुलांचे, कुटुंबाचे रक्षण होईल. म्हसोबा दैवत हे लगेच प्रसन्न होणारे दैवत आहे. आषाढ महिन्यात धार्मिक महिना असल्यामुळे जितक्या तुम्ही सेवा कराल पांडुरंगाचा, भगवान विष्णूच्या, तुमच्या कुलदेवात देवांची, देवींची, ह्या सर्व सेवा केल्यामुळे तुम्हाला पदरात नक्कीच यश प्राप्त होईल. सुवासिनी देखील नक्की जेवू घाला. अशा प्रकारे तुम्ही म्हसोबा माऊलांची साठी देखील नैवेद्य बनवा आणि त्यांना अर्पण करा. या सर्व सेवा केल्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आषाढ महिन्यात या सेवा तुम्ही नक्की कराव्यात. आता मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.